नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन एकतीस जानेवारीपासून सुरू करण्याची राष्ट्रपतींकडे शिफारस, अर्थसंकल्प एक फेब्रुवारीला. राज्यात ओबीसी खात्यासाठी लवकरच स्वतंत्र मंत्री नेमण्याचे मुख्यमंत्र्यांचे संकेत. गॅस सिलेंडरची नोंदणी आता रक्कम ऑनलाईन पद्धतीनं अदा करणाऱ्या ग्राहकांना प्रति सिलेंडर पाच रुपये सवलत देण्याची तेल कंपन्यांची घोषणा. वॉटर कपच्या माध्यमातून तयार होणारी जलसेना महाराष्ट्राला दुष्काळमुक्त करण्यासाठी उपयुक्त ठरेल, मुख्यमंत्र्यांचा विश्वास. आणि बीसीसीआयच्या प्रशासकांच्या नावांची सूचना करण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाकडून ज्येष्ठ वकील अनिल दिवाण यांची नियुक्ती. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन येत्या एकतीस जानेवारीपासून सुरू करण्याची शिफारस संसदीय कार्यमंत्री समितीनं राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी काल केली. एक फेब्रुवारीला अर्थसंकल्प सादर केला जाणार असून आदल्या दिवशी म्हणजेच एकतीस जानेवारीला आर्थिक सर्वेक्षण अहवाल मांडला जाण्याची शक्यता आहे. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांच्या अध्यक्षतेखाली काल नवी दिल्लीत संसदीय कार्यसमितीची बैठक झाली, त्यात या शिफारशी करण्यात आल्या. एकतीस जानेवारी ते नऊ फेब्रुवारी या कालावधीत अर्थसंकल्पीय अधिवेशनाचं पहिलं सत्र होणार आहे. यंदा पहिल्यांदाच स्वतंत्र रेल्वे अर्थसंकल्प मांडला जाणार नाही. समाजातल्या सर्व घटकांना विकासाच्या प्रवाहात आणण्याचा राज्य सरकारचा प्रयत्न असून याच भूमिकेतून ओबीसी मंत्रालय निर्मितीचा निर्णय आपण घेतला. लवकरच या खात्यासाठी स्वतंत्र मंत्री नेमण्यात येईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल मुंबईत सांगितलं. ओबीसी मंत्रालय स्थापन करण्याच्या निर्णयाबद्दल आयोजित केलेल्या सत्कार सभेत ते बोलत होते. विविध योजनांच्या माध्यमातून होणारा विकास हा राज्यात समता निर्माण करणारा असावा हे सरकारचं धोरण आहे. राज्याच्या सर्वांगीण विकासासाठी बहुजन समाजाचाही विकास होणं आवश्यक आहे हे लक्षात घेऊन सरकारनं स्वतंत्र ओबीसी मंत्रालयाचा निर्णय घेतल्याचं ते म्हणाले. हा सत्कार म्हणजे चांगल्या कामाबद्दल समाजानं दिलेली पावती आहे अशी भावना फडणवीस यांनी व्यक्त केली. कार्यक्रमाला राज्यमंत्री विद्या ठाकूर, खासदार पूनम महाजन, आमदार आशिष शेलार यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
डिजिटल इंडिया अंतर्गत कॅशलेस व्यवहारांना प्रोत्साहन देण्यासाठी तेल कंपन्यांनी गॅस सिलेंडरच्या किमतीवर पाच रुपये सवलत जाहीर केली आहे. गॅस सिलेंडरची ऑनलाईन नोंदणी करताना जे ग्राहक सिलेंडरची रक्कमही ऑनलाईन जमा करतील अशा ग्राहकांना प्रति सिलेंडर पाच रुपये सवलत देण्याचा निर्णय इंडियन ऑइल, भारत पेट्रोलियम आणि हिंदुस्थान पेट्रोलियम या कंपन्यांनी जाहीर केला. यापूर्वी या कंपन्यांनी पेट्रोल आणि डिझेलच्या ऑनलाईन खरेदीवर पाऊण टक्क्याची सवलत दिली आहे. सध्याच्या ऑनलाईन पद्धतीप्रमाणे ग्राहक सिलेंडरची किंमत नेट बँकिंग, डेबिट कार्ड किंवा क्रेडिट कार्डद्वारे वितरकाकडे जमा करू शकतील. न्यायमूर्ती जगदीश खेहर आज देशाचे चव्वेचाळीसावे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेणार आहेत. राष्ट्रपती प्रणब मुखर्जी खेहर यांना पद आणि गोपनीयतेची शपथ देतील. निवृत्त सरन्यायाधीश टी एस ठाकूर यांच्या जागी खेहर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. केंद्र सरकारच्या वतीनं दिव्यांगांसाठी अनेक कल्याणकारी योजना राबवण्यात येत असून भावी काळात दिव्यांगांसाठी तीन हजार विकलांग बोगी तयार करण्यात येणार असल्याची माहिती केंद्रीय अपंग कल्याण मंडळाचे आयुक्त कमल किशोर पांडे यांनी काल नागपूर इथं दिली. देशात दोन कोटी शहाऐंशी लाख दिव्यांग व्यक्ती असून त्यापैकी पन्नास टक्के व्यक्तींजवळ अपंग प्रमाणपत्र आहे. उर्वरित दिव्यांगांना प्रमाणपत्र देण्याचं काम वेगानं चालू आहे असं त्यांनी रवी भवन इथं आयोजित पत्रकार परिषदेत सांगितलं. गेल्या अडीच वर्षात आयोगातर्फे दिव्यांगांसाठी सुमारे साडेचार हजार शिबिरं आयोजित करण्यात आली आणि त्या शिबिरांमध्ये सुमारे साडेतीनशे कोटी रुपयांच्या विविध उपकरणांचं वाटप पाच लाख दिव्यांगांना करण्यात आलं अशी माहितीही पांडे यांनी दिली. सत्यमेव जयते वॉटर कपच्या माध्यमातून तयार होणार जलसेना महाराष्ट्राला दुष्काळमुक्त करण्यासाठी उपयुक्त ठरेल असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. अभिनेते आमिर खान यांच्या पाणी फाउंडेशनच्या सत्यमेव जयते वॉटर कप स्पर्धा दोन हजार सतराची घोषणा काल मुंबईत करण्यात आली. त्यावेळी मुख्यमंत्री बोलत होते. कोणत्याही योजनेमध्ये लोकांचा सहभाग वाढवण्यासाठी जनजागृती होणं आवश्यक असल्याचं सांगत जलयुक्त शिवार योजनेचं स्वरूप लोकचळवळीत होण्यासाठी या स्पर्धेचं योगदान महत्त्वपूर्ण असल्याचं ते म्हणाले. या स्पर्धेसाठी गेल्या वर्षी तीन तालुके निवडण्यात आले होते, तर यंदा तेरा जिल्ह्यांमधल्या तीस तालुक्यांची निवड करण्यात आली आहे. पुढील वर्षी तीस तालुक्यांची निवड करण्यात यावी अशी अपेक्षा मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केली. या कार्यक्रमाला चित्रपट अभिनेता आमिर खान, निर्माते किरण राव, सत्यजित भटकळ, अविनाश पोळ यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. इयत्ता नववीमध्ये अनुत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांचं प्रमाण कमी करण्यासाठी आता जलद गतीनं शिक्षण पद्धतीचा अवलंब करून माध्यमिक स्तरावरील विद्यार्थ्यांची होणारी गळती रोखण्यात येणार आहे. शालेय शिक्षण विभागानं नववीमध्ये मागे राहणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी विशेष शिकवणीचं नियोजन केलं असून या विद्यार्थ्यांना उत्तीर्ण करण्यासाठी शाळांना दहा कलमी कार्यक्रम आखून देण्यात आला आहे. त्याबाबतचा शासन निर्णय काल घेण्यात आला. इयत्ता नववीत अनुत्तीर्ण होणारं बहुतांश विद्यार्थी हे गणित, इंग्रजी आणि विज्ञान या विषयांमध्ये अनुत्तीर्ण होत असल्याचं समोर आलंय. या विद्यार्थ्यांकडे विशेष लक्ष दिल्यास ते या विषयांमध्ये चांगल्या गुणांनी उत्तीर्ण व्हायला मदत होईल. त्यासाठी जलद गतीनं त्यांना शिक्षण देण्याचं नियोजन करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. यापुढे विद्यार्थी नापास होण्याची कारणं सादर करावी लागणार आहेत. हे विद्यार्थी माध्यमिक शिक्षणाच्या मुख्य प्रवाहातून बाहेर पडू नयेत यासाठी इरॅक ही नवीन पद्धत राबवण्याची सूचनाही शाळांना करण्यात आली आहे. त्यासाठी जलद गतीनं शिक्षण या नावानं विशेष कक्षाची निर्मिती करण्याची सूचना देण्यात आली आहे. नागपुरात मेट्रोचं काम वेगानं चालू असून ही मेट्रो कामठी कन्हानपर्यंत विस्तारित करण्यात येईल असं आश्वासन केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी दिलंय. कामठी नगर परिषदेच्या निवडणूक प्रचार सभेत बोलताना त्यांनी हे आश्वासन दिलं. कामठी कन्हानपर्यंत मेट्रोचा विस्तार झाल्यानंतर या भागातल्या पन्नास हजार युवकांना रोजगार उपलब्ध होईल असं ते म्हणाले. कामठी शहरात नागपूरप्रमाणे अखंड पाणीपुरवठा करणारी योजना राबवण्यात येणार असल्याची माहितीही त्यांनी दिली. भारतीय जनता पार्टी सामान्य कार्यकर्त्यांचा पक्ष असून विकासाच्या कामात पक्षानं कधीही राजकारण केलं नाही असं ते म्हणाले. नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचंही या प्रचारसभेत भाषण झालं. गेल्या दोन वर्षांपासून राज्य शासन पारदर्शीपणे आणि गतिमानतेनं काम करत असून सर्वसामान्य माणसाच्या मनातला महाराष्ट्र निर्माण करण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे असं अभिवचन राज्याचे शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी काल जालना जिल्ह्यात दिलं. परतूर इथं एकशे शहात्तर गावांच्या ग्रीड पद्धतीनं पाणीपुरवठा योजनेचं भूमिपूजन केल्यानंतर ते बोलत होते. याचवेळी दोनशे वीस किलोवॅट विद्युत केंद्राचं लोकार्पण जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे होते. यावेळी पाणीपुरवठा मंत्री बबनराव लोणीकर, पशुसंवर्धन मंत्री अर्जुन खोतकर, खासदार रावसाहेब दानवे यांच्यासह लोकप्रतिनिधी आणि वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. लोणीकर यांच्या पुढाकारातून जालना जिल्ह्यात जलयुक्त शिवार, रस्ते विकास, विद्युत विकास अशी अनेक कामं यशस्वीपणे होत आहेत असे उद्गार तावडे यांनी काढले. शेतीला मुबलक पाणीपुरवठा करण्यासाठी शासन कटिबद्ध असून गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेले सिंचन प्रकल्प येत्या तीन वर्षात पूर्ण करण्यात येतील असं गिरीश महाजन म्हणाले. सर्वसामान्यांसाठी केंद्र आणि राज्य सरकार अनेक कल्याणकारी योजना राबवते. या योजनांची माहिती घेऊन सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा असं आवाहन हरिभाऊ बागडे यांनी व्यक्त केलं. आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबतची माहिती जाणून घेऊ.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईतर्फे छत्तीस जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज पाठवण्याची मुदत वाढवण्यात आली असून वीस जानेवारी दोन हजार सतरापर्यंत सायंकाळी पाच वाजेपर्यंत अर्ज प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र पी बी मार्ग वरळी मुंबई तीस या पत्त्यावर पाठवावेत. अर्ज आणि अधिक माहिती W W W dot D D K Mumbai dot O R G या संकेतस्थळावर उपलब्ध.
शिवछत्रपती महाराजांच्या कार्याचा प्रेरणास्रोत म्हणून राज्यातल्या प्रत्येक तालुक्यात ऐतिहासिक शस्त्र संग्रहालय व्हावीत असं मत शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांनी केलं. नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं नाशिकमध्ये उभारण्यात आलेल्या शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे स्मृती शस्त्र संग्रहालयाचं उद्घाटन केल्यानंतर ते काल बोलत होते. अशा प्रकारची संग्रहालयं प्रेरणा देणारी असतात असं सांगत मराठ्यांचा प्रेरणादायी इतिहास नाशिककरांनी जतन करावा असं आवाहन पुरंदरे यांनी केलं. तलवारी, भाले, बर्ची अशी पारंपरिक शस्त्र इथं मांडण्यात आली आहेत. या प्रदर्शनातून छत्रपतींची युद्ध आणि मिळालेल्या विजयांचं स्मरण होऊन तरुणांना ऊर्जा मिळणार असल्याचं ते म्हणाले. यावेळी मनसे अध्यक्ष राज ठाकरे, नाशिकचे महापौर अशोक मुर्तडक यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. शस्त्र संग्रहालय गंगापूर रोडवरील महापालिकेच्या इतिहास संशोधन संग्रहालयाच्या जागेत उभारण्यात आलं आहे. लातूर जिल्ह्यात रोकडरहित व्यवहारांना गती येण्यासाठी राष्ट्रीयकृत बँकेचे अधिकारी आणि व्यापारी प्रतिनिधींच्या संयुक्त कार्यशाळेचं काल आयोजन करण्यात आलं होतं. रोकडरहित व्यवहारांसाठी बँकांनी दर्शनी भागात आवश्यक ती माहिती लावावी अशा सूचना अधिकाऱ्यांना देण्यात आल्याचं खासदार सुनील गायकवाड यांनी सांगितलं. या कार्यशाळेसंदर्भात घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. जनधन योजनेच्या माध्यमातून जिल्ह्यातल्या प्रत्येक कुटुंबातल्या एका तरी व्यक्तीचं बँक खातं उघडण्यात आलंय. त्यामुळे कुटुंबातल्या कुणाचंही खातं नाही असं एकही कुटुंब जिल्ह्यात नाही अशी माहिती सेंट्रल बँक ऑफ इंडियाच्या लातूर शाखेचे मुख्य व्यवस्थापक उल्हास शिवदेव यांनी यावेळी दिली. खासदार गायकवाड यांनी ही कार्यशाळा आयोजित केली होती.
आम्ही आमच्या शाखेमध्ये एक ऑफिसर, एक अधिकारी पूर्णपणे या कारणासाठी सोडलेला आहे की तो कॅशलेस व्यवहाराबाबत जनतेला पूर्ण त्यांनी सुशिक्षित करण्यात यावं आणि जास्तीत जास्त कॅशलेस व्यवहार करण्यात यावं. ही जी संधी आम्हाला दिलेली आहे त्याबद्दल आम्ही मनपूर्वक आभारी आहोत.
भारतीय क्रिकेट नियामक मंडळासाठी नवीन प्रशासकांची नावं सुचवण्याची जबाबदारी सर्वोच्च न्यायालयानं ज्येष्ठ वकील अनिल दिवाण यांच्याकडे सोपवली आहे. या अगोदर न्यायालयानं ही जबाबदारी ज्येष्ठ वकील फली एस नरीमन यांच्यावर सोपवली होती. मात्र दोन हजार नऊ साली आपण बीसीसीआयमध्ये कर्मचारी म्हणून काम पाहिलं असल्याचं सांगत नरीमन यांनी प्रशासक सुचवण्याच्या कामी न्यायालयाकडे असमर्थता दर्शवली. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयानं आता ही जबाबदारी दिवाण यांच्यावर सोपवली आहे. हवामान. दाट धुक्यामुळे दिल्लीत रेल्वे सेवा विस्कळीत झाली आहे. दिल्लीकडे येणाऱ्या सदुसष्ट गाड्या उशिरानं धावत असून पंधरा गाड्यांच्या वेळापत्रकात बदल करण्यात आलाय. राज्यात विदर्भाच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली आहे. येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या.
संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन एकतीस जानेवारीपासून सुरू करण्याची राष्ट्रपतींकडे शिफारस, अर्थसंकल्प एक फेब्रुवारीला. राज्यात ओबीसी खात्यासाठी लवकरच स्वतंत्र मंत्री नेमण्याचे मुख्यमंत्र्यांचे संकेत. गॅस सिलेंडरची नोंदणी आणि रक्कम ऑनलाईन पद्धतीनं अदा करणाऱ्या ग्राहकांना प्रति सिलेंडर पाच रुपये सवलत देण्याची तेल कंपन्यांची घोषणा. वॉटर कपच्या माध्यमातून तयार होणारी जलसेना महाराष्ट्राला दुष्काळमुक्त करण्यासाठी उपयुक्त ठरेल, मुख्यमंत्र्यांचा विश्वास. आणि बीसीसीआयच्या प्रशासकांच्या नावांची सूचना करण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाकडून ज्येष्ठ वकील अनिल दिवाण यांची नियुक्ती. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी साडे अकरा वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.